अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते आणि तुमचा दिवस हा आनंदी जावो, सुखी जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. बघा, आता श्रावण महिना चालू होता आपला आणि बघता बघता आपला श्रावण महिना जो आहे तो संपायला आलेला आहे. आता तुम्हाला टायटल बघून समजलेलं असेल की मी कोणत्या विषयावर बोलणार आहे आणि खूप आवश्यक असं आहे, तर सगळ्यांनी माहिती ही पूर्णपणे ऐकावी असं मला वाटतं. बऱ्याच महिलांनी सेवा ज्या चालू केलेल्या आहेत त्याविषयी प्रश्न विचारण्यात येतात. मी कमेंट्सला म्हणजे रिप्लाय देण्याचा पुरेपूर प्रयत्न करत असते, पण तरी देखील मला असं जाणवलं की आपण एक जर व्हिडिओ बनवला तर पूर्ण शंका तुमच्या मनातल्या निघून जातील. तर आपला श्रावण महिना चालू असताना तुमच्या सेवा चालू आहेत आणि बऱ्याच महिलांच्या सेवा या पूर्ण झालेल्या नाहीत. आज कालच कमेंट्स होती एका ताईंची की ताई माझी सांगता राहून गेली गुरुचरित्र पारायण. आता पारायण किंवा सेवा ज्या ज्या आपण करत आहोत, ज्या मी बोललेली होती तुम्हाला क्वचित, आणि त्या बऱ्याच महिलांनी चालू केलेल्या असतात, वेगवेगळ्या वेगवेगळ्या सेवा असतात, त्या कशा प्रकारे म्हणजे राहून गेल्या तर काय करावं ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि 8 दिवस बाकी आहेत तर या 8 दिवसांमध्ये पुरेपूर करायचा एक प्रयत्न करा, कारण तुमच्या संकल्पयुक्त सेवा ज्या असतात हे आपण आपल्यासाठी करत असतो. संकल्पयुक्त सेवा ज्या असतात आणि ते पुरेपूर करायचा प्रयत्न करणं किंवा पूर्ण करणं ही आपली जबाबदारी असते. म्हणून श्रावण महिन्यात जर तुम्ही संकल्पयुक्त सेवा वगैरे असं म्हटलेलं आहे किंवा महाराजांना सांगितलेलं आहे तर ती सेवा पूर्ण करायचीच आहे हे तुम्हाला सांगेल. सगळ्यात आधी जसं मी तुम्हाला सांगत होती गुरुचरित्राचं पारायण, आता एका ताईंचा कमेंट्स होती की म्हणजे तारीख त्यांची पुढे होती पण अचानकपणे म्हणजे पूर्ण पारायण झालं, सांगता राहून गेली आणि त्या दिवशी त्यांचा मासिक धर्म आला. तर असं काही घडलं असेल तर त्यांना म्हणजे त्यांनी काय करावं, तर तुम्हाला सांगू का, अशा वेळी दुसऱ्याकडून वाचन करून घ्या, सांगता देखील दुसऱ्याकडून करून घ्या. पण तुम्हाला सांगेल की आपला जो श्रावण महिना चालू आहे त्यामध्ये सुरुवात असो काही असो, कारण आता गुरुचरित्राचं पारायण हे एका दिवसात होणार नाहीये. आता जर त्यांचा पिरियड आला की आता 5 दिवस हे कशात चालणार नाही, पण शेवटचे जे 2-3 दिवस असतात आणि किंवा नाही पण झालं तर पुढे चालून हे पारायण मात्र तुम्हाला करायचं आहे. हे कटाक्षाने बघायचं आहे आपल्याला. जी सेवा संकल्पयुक्त जर सेवा तुमची राहून गेली या महिन्यामध्ये तर ती तुम्हाला कंटिन्यू करायची आहे पुढे देखील. जरी तुम्ही म्हणजे श्रावण संपला तरी देखील करा, पण ह्या महिन्यात शक्य झालं तर ह्या महिन्यात करायचा एक प्रयत्नच आहे. पण आता गुरुचरित्र त्यांचं होणार नाही तर पुढे केली तर चालेल का, तर नक्कीच चालेल असं सांगेल. त्यानंतर पुढचं मी तुम्हाला सांगेल की गुरुचरित्र पारायण करत असताना एका ताईंचा असा प्रश्न होता की ताई अमावस्याच्या दिवशी उद्यापन येत आहे किंवा अमावस्या आहे त्या दिवशी उद्यापन किंवा मध्ये येत आहे तर चालेल का? तर सांगू का, कधीही लक्षात ठेवा, अमावस्या ही म्हणजे गुरुचरित्राचं पारायण करत असताना तुम्हाला काय काय काळजी घ्यायची आहे. मासिक धर्माची तारीख, सुतक आपल्या हातात राहत नाही किंवा कोणीतरी डिलिव्हरी होत असतं म्हणून विरधी बोलली जाते, शिवर बोललं जातं, ते आपल्या हातात राहत नाही, बरोबर, सुतक आणि शिवर. पण मासिक धर्माची तारीख बघूनच आपण गुरुचरित्राचं पारायणाचं आपण कटाक्षाने ते बघून आपण करायचं. आणि दुसरं म्हणजे अमावस्या जी असते ती बघूनच आपण पारायण कालावधी म्हणजे चॉईस करायचा असतो व्यवस्थित. आणि अमावस्या ही पारायण कालावधीमध्ये यायला नको किंवा सांगता ज्या दिवशी असेल त्या दिवशी यायला नको. त्या ताईंचा प्रश्न होता, तर 8व्या दिवशी येत आहे अमावस्या, तर चालेल का? आणि एकादशीचं पण होतं की एकादशी येत होती एका ताईंची, तर तुम्हाला सांगू का एकादशीच्या दिवशी कधीही सांगता करत नाही. एक तर दुसऱ्या दिवशी करा तुम्ही द्वादशीला, किंवा अमावस्याच्या दिवशी 8व्या दिवस येत होता त्यांचा, तर तुम्ही 7व्या दिवशी सांगता करा, अशा पद्धतीने करू शकतात. पण ह्या गोष्टी तुम्ही जर नवे नवे असणार तर नक्कीच प्रश्न टाका, मी पुरेपूर उत्तर देईल. आणि एक वेळा परत सांगेल मी तुम्हाला, प्रश्न टाकला तर 1 किंवा 2 वेळा तरी निदान टाका, म्हणजे मला तो फ्लॅश होईल. कधी कधी प्रश्न दिसत नाही, काही लोकांचे मेलमध्ये जातात आणि काहींचे दिसतात, असं होत असतं. तर तुम्ही एक जर अर्जंट असेल काहीतरी तर 1 किंवा 2 वेळा तरी प्रश्न तुम्ही टाकत चला, म्हणजे मला लवकर दिसेल तो प्रश्न, ठीक आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि यापुढे लक्षात ठेवायचं आपलं, ह्या मात्र गोष्टी लक्षात घेऊनच तुम्हाला पारायण करायचं आहे गुरुचरित्राचं. आता शक्य नाही पण पुढे तुम्ही करा, संकल्प केलेला आहे तर पुढे तुम्हाला पारायण करायचंच आहे. आता बऱ्याच महिलांचं असं होतं की सत्यनारायण पूजा ज्या आहेत त्या संकल्प करून केलेल्या असतील बऱ्याच महिलांनी. जे सत्यनारायण मी बोलली होती तुम्हाला 5, 7, 11 कोणतेही असू द्या, जे आपण दिंडोरी प्रणित सेवा करत असतो. दिंडोरी प्रणित सेवा मार्ग काय आहे तर लोकांचे प्रश्न सुटण्यासाठी गुरुमाऊलींनी ही सेवा उपलब्ध करून दिलेली आहे आपल्यासाठी. जे गुरुमाऊली आहेत आपले दिंडोरीचे, म्हणजे बरेच दुःखित पीडित लोक जे असतात त्यांना सेवा मार्गात आणण्यासाठी सेवा करून त्यांचे प्रश्न हे मार्गी लागत असतात. कारण कुठे दोष असतात कोणाला ते माहिती नाही राहत, पण केंद्रांमध्ये आपले प्रश्न उत्तरं घेण्यात येतात आणि काही सेवा दिल्या जातात, त्यानुसारच ह्या सेवा सांगण्यात येतात. आणि जर त्या सेवा सांगण्यात येतात तर तुम्हाला सांगेल जे प्रश्न उत्तरं असतात त्यामध्ये बरेचसे सेवा असतात आणि तसंच त्यापैकी सत्यनारायण ही एक सेवा आहे. तर सत्यनारायण आपल्या घरात जर संकल्पयुक्त चालू असतील तर तुम्हाला सांगेल एका दिवसाला एक सत्यनारायण असे तुम्ही पूर्ण करा. मासिक धर्म जे काही आलं असेल, तुमचा अडथळा आलं असेल तर जेवढे झाले असतील तेवढे पुढे कंटिन्यू बाकीचे करू शकता तुम्ही. अशा पद्धतीने करा आणि करायचा नक्कीच कटाक्षाने प्रयत्न करा. आता स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल तुमचं, जर असेल काही कामासाठी तुम्ही 108 करत असणार, तुमचं काही कारणास्तव नाही झाले, काहीतरी अडथळा आला तर एका दिवसाला 2 किंवा 3 पारायण करून तुम्ही पूर्ण करू शकता या 8 दिवसामध्ये. शक्य झालं तर पूर्ण करायचा प्रयत्नच करायचा आहे असं मी तुम्हाला सांगेल. आणि जेवढं होईल तेवढं बरं होईल. आणि एक अजून सांगेल की संकल्प जर करून तुम्ही सेवा करत असणार, कधीही हे लक्षात ठेवा, जर संकल्प करून तुम्ही सेवा करत आहे तर ती सेवा तुम्हाला पूर्णत्वाला न्यायचीच आहे. तुमची इच्छा ही 8 दिवसात पूर्ण होऊ द्या, 10 दिवसात पूर्ण होऊ द्या, किंवा मग पूर्ण सेवा होते काहींची तोपर्यंत सेवा होते तोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही. असं जरी घडत असलं तरी देखील तुम्हाला पूर्ण सेवा करायची आहे. सेवा केल्यानंतर देखील आपल्याला फळ मिळत असतं. 3-4 महिन्यापर्यंत आपल्याला कालावधी असतो, कारण आपल्याला फळ मिळतंच मिळतं. तुम्ही जर पूर्ण मनापासून श्रद्धेने पूर्ण नियम पाळून जर पारायण केले तर नक्कीच फळ मिळतं. आता काही महिलांचं असं असतं, 108 पारायण जर तुम्ही केलेले आहे तर 108 पारायणांमध्ये काही 50 पारायण झाले किंवा एवढे पारायण झाले आणि सेवा तुमची म्हणजे फलित केली, काहीतरी इच्छा पूर्ण झाली तुमची सांगितलेली, तर पुढचे पारायण तुम्हाला कंटिन्यू करायचेच आहेत, हे लक्षात घ्या, सोडू नका. परत एकदा सांगेल, संकल्पयुक्त सेवा ही म्हणजे आपण शब्द दिलेला असतो महाराजांना आणि तो आपल्याला पाळायचा आहे, म्हणून ती सोडू नका असं सांगेल. नवनाथ पारायण बऱ्याच लोकांनी केलं. नवनाथ पारायणाचा देखील खूप सुंदर सुंदर अनुभव आले लोकांना. आणि सांगेल तुम्हाला की पूर्ण तुम्ही जर करत असणार तर पूर्ण करून घ्या. तुम्हाला अडचण आली, काही आलं असेल तर ते दुसऱ्याकडून करून घ्या, पण करून घ्या, जे सुरुवात केलेली आहे ती आपली, ठीक आहे. तर या पद्धतीने ज्या आपल्या काही सेवा चालू आहेत त्या पूर्ण करा. व्यंकटेश स्तोत्राचं अनुष्ठान कोणी केलं असेल तर ते देखील 3 दिवसीय असतं, 7 दिवसीय असतं, ते देखील तुम्ही करून घ्या. 21 दिवसाचं असतं, त्या पद्धतीने तुम्ही करू शकतात. आणि आता शक्यच नाही जास्त दिवसाची सेवा आहे तर निदान सुरुवात तरी करा श्रावणामध्ये आणि पुढे तुम्ही करू शकतात. परत मी तुम्हाला एकदा सांगेल की आपण जे आता श्रीपाद श्रीवल्लभांचं चरित्र तुम्ही जर केलं असेल, आता माझं काय आहे, मी जसं बोलली आहे संक्षिप्त जे आहे ते चातुर्माससाठी चालू केलेलं आहे, लक्षात घ्या. चातुर्माससाठी सेवा आपण चालू केल्या आहेत त्या वेगळ्या, पण श्रावणसाठी ज्या केलेल्या आहेत त्या तुम्हाला पूर्ण करायच्या आहे ह्या 8 दिवसांमध्ये, श्रावण संपायच्या अगोदर, ठीक आहे. आता माझं श्रीपाद श्रीवल्लभ चरित्र जे आहे ते मी चातुर्मास चालू आहे त्यासाठी चालू केलेलं आहे, ना की श्रावणसाठी, कारण श्रावण चालू व्हायच्या आधीच माझं चालू झालेलं होतं, त्यामुळे तो काही प्रॉब्लेम नाही. एक एक अध्याय करून मी करत आहे. संक्षिप्त भागवत जो ग्रंथ आहे आपला केंद्रातला, तर छोटा ग्रंथाचं जेवढे पारायण होतील चातुर्मासमध्ये त्या पद्धतीने मी करणार आहे. एक एक अध्याय मी पठण करत आहे. तर तुम्हाला तेच सांगेल, तुमच्याकडनं संकल्पयुक्त सेवा काही कामासाठी करत असणार तर ती पूर्ण करायचीच आहे. नुसती सेवा म्हणून तुम्ही जर करत असणार तर एक एक अध्याय करून पण केलं, चातुर्माची सेवा वेगळी किंवा आपली श्रावण आहे तर श्रावणची वेगळी, किंवा आता गणपती बाप्पा येतील तर गणपती बाप्पांच्या कालावधीमध्ये जसं मी तुम्हाला सेवा दिली, संकटमोचन सेवा खूप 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 प्रभावी अशी सेवा आहे. जर तुम्हाला संतती प्राप्तीसाठी असू द्या, कुठलेही की ते संकट पूर्ण होतच नाहीये, तर ही खूप प्रभावी सेवा आहे, ती तुम्ही नक्कीच गणपतीच्या काळामध्ये सुरुवात करू शकता. गणेश चतुर्थीनंतर त्या 10 दिवसांमध्ये तुम्हाला म्हणजे सुतक किंवा काही गोष्टी अडथळे असतील ते अडथळा गेल्यानंतर तुम्ही सुरुवात करा किंवा गणेश चतुर्थीला सुरुवात करा. तर तेच सांगेल परत तुम्हाला, संकल्पयुक्त सेवा ज्या असतील त्या पूर्ण करायचा प्रयत्न करा या 8 दिवसांमध्ये आता, आणि नक्कीच तुम्हाला यश प्राप्ती मिळेल एवढं सांगेल. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ.